Jai Shri Radhakrishna, welcome to Sangita's kitchen. तर आज मी बनवणार आहे हेल्दी असं सँडविच बनवणार आहे. त्यासाठी मी चीज स्लाइस घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे आणि गाजरही मी किसून घेतलेला आहे, पांढरे तीळ घेतलेले आहेत, मोड आलेली मटकी घेतलेली आहे मी आणि मोड आलेले हिरवे मूग घेतलेले आहेत. तर मोड आलेल्या कडधान्यांना सुपरफूड असंही म्हटलं जातं. मिक्सरच्या भांड्यामध्ये मोड आलेले मूग टाकून घेतलेले आहेत मी, मोड आलेली मटकीही टाकून घेते, हिरवी मिरची टाकून घेतलेली आहे मी, कांदा टाकून घेते, लसूणच्या 2 पाकळ्या मी इथे घेतलेल्या आहेत आणि चवीनुसार 1 चम्मच असं मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि याच्याची छानपैकी असं आपल्याला जाडसर पेस्ट करून घ्यायची आहे. पेस्ट जर आपली पातळ झाली तर तुम्ही त्याच्यामध्ये 1 चम्मच चणापीठही टाकू शकता. मोड आलेल्या मुगात मोठ्या प्रमाणात व्हिटॅमिन सी असते, ज्यामुळे आपल्या केसांची वाढ चांगली होते, तसेच रक्तही शुद्ध होते, पचनसंस्थाही चांगली राहते, चेहऱ्यावरच्या सुरकुत्याही कमी होतात. तर या पेस्टमध्ये आपण आता गाजरचा किस टाकून घेतलेला आहे, छानपैकी मिक्स करून झालेला आहे. इकडे सँडविच मेकरही आपला छानपैकी गरम झालेला आहे. त्याच्यावर मी बटर स्प्रेड करून घेतलेला आहे, तेलही वरून स्प्रेड करून घेतलेले आहेत मी. आता आपलं जे हे मिश्रण आहे ते छानपैकी असं आपल्याला स्प्रेड करून घ्यायचं आहे वरून. मोड आलेले हिरवे मूग हे शुगरच्या पेशंटसाठी वरदानच म्हटले पाहिजे, कारण अंकुरित मुगामध्ये ग्लुकोजचे पातळी खूप कमी असते. चीज ऑप्शनल आहे, तुम्ही स्किपही करू शकता, पण माझ्या मुलांना चीज खूप आवडतं त्याच्यामुळे मी टाकून घेतलेलं आहे. चीज स्लाइस मी टाकून घेतलेलं आहे, त्याच्यावर पुन्हा एकदा हे मिश्रण स्प्रेड करून घेतलेलं आहे आणि पांढरे तेलही स्प्रेड करून घेते आणि वरून बटरही स्प्रेड करून घेते. मोड आलेल्या मुगाच्या सेवनाने तुम्ही वजनही कमी करू शकता, डोळे निरोगी राहतात, छान राहतात, रोगप्रतिकारशक्ती वाढते. छानपैकी असं पलटीही करून घेतलेलं आहे. 10-20 मिनिटांमध्ये सँडविच आपलं छानपैकी रेडी होतो. पाहू शकता तुम्ही, सँडविच आपला रेडी झालेला आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. छान असा क्रिस्पी हेल्दी असा सँडविच खाण्यासाठी रेडी झालेला आहे, तुम्ही पाहू शकता.
यम्मी क्रिस्पी असं सँडविच रेडी झालेले आहे. त्याच बॅटरचं आता मी तव्यामध्ये सँडविच करून दाखवणार आहे तुम्हाला. तवा छान गरम झालेला आहे, त्याच्यावर मी बटर स्प्रेड करून घेतलेला आहे, पांढरे तेलही स्प्रेड करून घेते मी. आता हे मी मिश्रण टाकून घेते तव्यामध्ये. अशा प्रकारे तुम्ही तव्यामध्येही असे सँडविच करू शकता, खूप छान लागतात, क्रिस्पी लागतात. चीज स्लाइस टाकून घेते मी. तुमच्या आहारात मोड आलेली मटकी किंवा मुगाचा प्रमाण जर वाढवले तर त्याचे खूप सारे फायदे तुमच्या शरीराला मिळतात. पाहू शकता सँडविच आपला एक बाजूला रेडी झालेला आहे, पलटी करून घेतलेला आहे मी. यम्मी क्रिस्पी सँडविच आपला रेडी झालेला आहे खाण्यासाठी. टिफिनलाही तुम्ही देऊ शकता मुलांना. गरमागरम सँडविच हे खायला खूप छान लागतात. रेसिपी जर आवडली असेल तर नक्कीच ट्राय करा.
भेटूया पुढच्या
रेसिपीमध्ये. Bye bye.